समरभूमी उंबरखिंड ही रायगड जिल्ह्यातील चावणी गावाशेजारी स्थित आहे. खिंडीकडे जाताना गर्द वनराई मन प्रसन्न करते. रस्त्याच्या कडेलाच काही अंतरावर आंबा पात्रातच उंबरखिंड आहे. दोन्ही बाजूला गर्द झाडी आणि मधोमध असलेल्या या खिंडीमध्ये शिवरायांच्या आयुष्यातील महत्त्वाचे युद्ध घडले आहे. शाहिस्तेखानाचा मुघली वरवंटा स्वराज्यावर फिरत होता. त्याने मराठ्यांच्या ताब्यातील कोकणातील ठाणी काबीज करण्यासाठी कारतलब खान या सरदाराला प्रचंड सैन्यानिशी पाठवले. शिवरायांनी गनिमी काव्याचा वापर करून घाटमाथ्यावरून उंबरखिंडीत उतरण्यास खानाला भाग पाडले. तेथे झाडीत दबा धरून असलेल्या मराठ्यांनी मुघल सैन्यावर असा काही बाणांचा वर्षाव केला की मुघलांची पळताभुई थोडी झाली. शेवटी कारतलब खानाने शिवरायांकडे दूत पाठवून पूर्ण शरणागती पत्करली. दस्तूर खुद्द शिवराय घोड्यावर धनुष्य घेऊन संपूर्ण युद्ध पोशाखामध्ये स्वार झाले होते. राजांनी कारतलब खान व त्याच्या सैन्याला फक्त अंगावरच्या कपड्यांनिशी जिवंत सोडले. ही घटना दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी झाली व स्वतः शिवराय या युद्धात उपस्थित असल्याने मराठा इतिहासात या युद्धाला महत्त्वाचे स्थान आहे. शिवदुर्गमित्र लोणावळा या संस्थेने येथे स्मारक उभारून या स्थानाचा गौरव वाढवला आहे. शिवरायांच्या इतिहासातील या महत्त्वपूर्ण स्थळी भेट ही दिलीच पाहिजे.